दरम्यान आत्ताच एक अपघातासंदर्भातली बातमी येते. मुंबई पुणे एक्सप्रेस मार्गावर आडोशी बोगद्याजवळ अपघात घडलेला आहे. रस्त्यावर ऑइल सांडल्यानं चार ते पाच गाड्यांचा अपघात झाल्याचं कळतंय. आशिष घरत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. आशिष, नेमकी कधीची घटना आणि आत्ताची परिस्थिती काय?
दीपक, घटना अगदीच आत्ताची आहे, अर्ध्या तासापूर्वीची ही घटना आहे आणि आज काल रात्रीपासूनचा हा जवळजवळ तिसरा अपघात आहे. काल रात्री अमृतांजन याच मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती जो अमृतांजन पूल आहे त्या ठिकाणी अँब्युलन्सचा एक अँब्युलन्सने डिवायडरला ठोकल्यामुळे एक ऍक्सिडेंट झाला होता आणि त्याच्यामध्ये एकाचा मृत्यू झाला होता. तर आज सकाळी सकाळच्या सुमारास एक बर्फाचा ट्रक जो मुंबईच्या लेनला येत होता त्याचा आडोशीच्या बोगद्याजवळ त्याचा अपघात झाला होता आणि त्यामध्ये जवळजवळ सहा जण जखमी झाले होते आणि एकाचा मृत्यू होता.
हम्म हम्म
आज आत्ता ही झालेली तिसरी घटना आहे ज्यामध्ये आडोशीच्या बोगद्यामध्ये ऑइल लीक झाल्यामुळे जवळजवळ चार ते पाच गाड्यांचा ऍक्सिडेंट झालेला आहे.
हम्म
पण जी प्राथमिक माहिती मिळाली आहे त्या अनुषंगाने हा जो अपघात आहे तो थोडा काहीसा किरकोळ स्वरूपात आहे, त्यामध्ये जास्त कोणी काही जखमी झालेलं नाही आहे. दीपक.
आशिष, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.